मित्रांनो, लाडकी बहीण या योजनेची शासनाने घोषणा सुद्धा केलेली आहे आणि अर्ज भरण्यासाठी नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन सुद्धा लॉन्च केलेलं आहे. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आता महिलांना अर्ज करता येणार आहे. हा अर्ज करण्यासाठी महिलांकडे अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचं सर्टिफिकेट, बँकेचं पासबुकची झेरॉक्स, फोटो, हमीपत्र एवढे डॉक्युमेंट्स जोडावे लागणार आहे. मित्रांनो, त्यासोबतच शासनाने पुन्हा एक अपडेट जारी केलेला आहे. ज्या महिलांकडे अधिवास प्रमाणपत्र तसेच उत्पन्नाचं सर्टिफिकेट नसेल, परंतु त्यांच्याकडे 15 वर्षापासून रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र असेल तर त्यांना अधिवास प्रमाणपत्र जोडायची गरज नाही. त्यासोबतच ज्या महिलांकडे उत्पन्नाचं सर्टिफिकेट नसेल परंतु त्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर त्यांना रेशन कार्ड जोडायचं आहे. मित्रांनो, हे पूर्ण डॉक्युमेंट्स महिलेकडे आहेतच, परंतु मित्रांनो आपल्याला या फॉर्म सोबत हमीपत्र सुद्धा अपलोड करायचं आहे. हे हमीपत्र आपल्याला कुठं मिळेल आणि कसं डाउनलोड करायचं, अपलोड कसं करायचं, तर पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघू. आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर चला बघूया प्रॅक्टिकलमध्ये.
मित्रांनो, नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. या ॲप्लिकेशनचा लोगो फेटा बांधलेला आहे, तर हे ॲप्लिकेशन आपल्याला इथे डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो आपल्या समोर असा इंटरफेस दिसेल. तर मित्रांनो, मी ऑलरेडी लॉग इन असल्यामुळे मी डायरेक्ट या इंटरफेसवर आलेला आहे. आपण हे ॲप डाउनलोड केल्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर टाकून लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला लाभार्थ्याची प्रोफाईल कंप्लीट करून घ्यायची आहे. नाव, गाव, मोबाईल नंबर, ईमेल ID ही पूर्ण बेसिक डिटेल्स टाकून प्रोफाईल कंप्लीट करून घ्यायची आहे. प्रोफाईल कंप्लीट झाल्यानंतर आपण या इंटरफेस पर्यंत पोहोचणार आहोत. या इंटरफेस पर्यंत पोहोचल्यानंतर आपल्याला इथे अर्ज भरायचा आहे. अर्ज भरण्यापूर्वी आपल्याला पूर्ण डॉक्युमेंट्स क्लिअर करून घ्यायचे आहे अपलोड करण्यासाठी. तर आपल्याकडे पूर्ण डॉक्युमेंट्स आहेत आणि हमीपत्र नाही, तर हमीपत्र आपल्याला इथे डाउनलोड करायचं आहे. आपल्याला इथे 3 ऑप्शन दिसत असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांची योजना, केलेले अर्ज. तर यातून आपल्याला महिलांची योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, इथे आता हमीपत्र डाउनलोड झालेलं आहे. मित्रांनो, आपण इथे बघू शकता आपलं हमीपत्र जे आहे तर ते इथे डाउनलोड झालेलं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपण इथे डाउनलोड करू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला या हमीपत्राची प्रिंट मारून घ्यायची आहे आणि यावरती आपल्याला स्थळ आणि दिनांक टाकायचा आहे आणि अर्जदाराची सही आणि नाव सुद्धा टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, आता आपलं हमीपत्र डाउनलोड झालेलं आहे. आता आपल्याला पूर्ण फॉर्म भरायचा आहे. तर हा फॉर्म भरायचा कसा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपल्या समोर आता असा फॉर्म ओपन होणार आहे. आपल्याला सर्वप्रथम महिलेचे पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पतीचे किंवा वडिलांचे खालच्या कॉलममध्ये पूर्ण नाव टाकायचं आहे. जन्म दिनांक सुद्धा आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर जन्माचे ठिकाण कोणते आहे तर ते सुद्धा आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर जिल्हा, गाव, त्यासोबतच ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, तर आपण ज्या क्षेत्रामध्ये येत असेल तर ते इथे आता टाकायचं आहे. त्यानंतर आपला जिल्ह्याचा जो काही पिन असेल, पिनकोड असेल तो सुद्धा टाकायचा आहे. त्यानंतर लाभार्थी ज्या पत्त्यावर राहत असेल तर तो पत्ता सुद्धा इथे टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक आणि आधार क्रमांक सुद्धा इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ लाभार्थी घेत आहेत का, तर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि नाही या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर लाभार्थ्याची वैवाहिक स्थिती कशी आहे, तर इथे आपल्याला लाभार्थ्याची जी काही स्थिती आहे, विवाहित, अविवाहित, विधवा, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित, तर लाभार्थ्याची जी काही स्थिती आहे तर ती स्थिती आपल्या इथे क्लिक करायची आहे. त्यानंतर आता इथे अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील इथे टाकायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला बँकेचे नाव, त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक, IFSC code अशी पूर्ण बँकेचे डिटेल्स इथे टाकून घ्यायचे आहे. तर आपल्याला इथे आता आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे काय, तर यावरती क्लिक करायचं आहे आणि हो या बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो लक्ष असू द्या, ज्या खात्याला आपला आधार क्रमांक लिंक आहे तसंच खातं आपल्याला या योजनेसाठी द्यायचं आहे. कारण मित्रांनो या खात्याचे जे पैसे आहेत तर ते आधार लिंक असलेल्या बँकेमध्येच जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे आता डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. तर यामध्ये आपल्याला आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक, अर्जदाराचे फोटो एवढे डॉक्युमेंट्स आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. जे डॉक्युमेंट्स आपल्याला जोडायचं आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला गॅलरीमध्ये पाठवलं जातं. गॅलरीमधून आपल्याला आपलं जे काही डॉक्युमेंट्स आहे तर ते आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण जे डॉक्युमेंट्स आपल्याला जोडायचं आहे त्यावरती क्लिक करून गॅलरीमधून घेऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला शेवटी अर्जदाराचा फोटो सुद्धा अशा पद्धतीनेच घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अक्सेप्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि माहिती जतन करा इथे सुद्धा क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म सबमिट होणार आहे. सबमिट झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे पावती सुद्धा दिसणार आहे आणि आपण जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर आपल्याला फॉर्म भरला म्हणून मेसेज सुद्धा येणार आहे. अशा पद्धतीने आपण hamipatra download करू शकतो. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या नवीन माहितीसह. धन्यवाद.